बहुजन विकास आघाडीचे अनेक मेळावे झालेले आहेत कार्यकर्त्यांनी बैठका घेतलेल्या आहेत की या निवडणुकीबाबत आपण लढवावे अगर कसे याबद्दल मतमतांतर आहे आणि कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपल्याला हक्काचा खासदार पाहिजे कारण आपला एक खासदार असताना अनेक करोडो रुपयाचा निधी इकडे या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी आणलेला आहे त्यामुळे कार्यकर्त्यांचं मागणं आहे की बाबा आपण ही निवडणूक लढवायला पाहिजे आणि याचा अंतिम निर्णय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर घेणार आहेत का लढवायची नाही लढवायची कोणाबरोबर जायचं किंवा कसे याबद्दल आमदार ठाकूर हे ठरवणार आहेत दिवसामध्ये कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आपण निवडणूक लढलं पाहिजे कारण आपल्या तीन आमदार आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य आहेत ग्रामपंचायत आपल्याकडे आहेत मोठी महापालिका आपल्याकडे आहे त्यामुळे कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आपण लढलो आपल्याला उपयोग होईल कारण आता असलेल्या खासदारांनी गेल्या पाच वर्षात कशी पाहिजे तशी भरीव कामगिरी केलेली नाही आणि इकडे जनतेची तशी मागणी आहे आहे इकडे सक्षम खासदार कोणतरी पाहिजे त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे लोकमत एकेंद्र ठाकूरांच्या मागे आपांच्या मागे तर आपण ही निवडणूक लढलं पाहिजे ठरलं तर काही चेहरा बहुजन विकास आघाडीकडे अनेक चेहरे आहेत जुने जाणते तरुण असे लग वेगवेगळ्या प्रकारचे कार्यरत असलेले चेहरे आहेत आणि ते निश्चित तुमच्या समोर येथील जर निवडणुका लढावण्याचा निर्णय झाला तर तो तुम्हाला तुमच्या ओळखीचा उमेदवार या विभागात असेल लोकांकडून भरपूर प्रश्न होता विकास कामासाठी घेऊन ते कधीपर्यंत पूर्ण होतील विकास कामं तुम्ही बघितलं असेल का ते आमदार करू शकतात महापालिका करू शकतात ते मोठ्या प्रमाणे महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती मोठ्या प्रमाणामध्ये कामं महिला बालकल्याण का असो किंवा अन्य ही विरार महापालिकेमध्ये झालेली आहे नवीन महापालिका असून देखील मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत परंतु आपल्या आप हो आप एक जे खासदार आहेत त्यांच्याकडनं जे अपेक्षा होत्या त्या पूर्ण न झाल्यामुळे आता लोकांचं असं म्हणणं आहे त्या बहुजन विकास आघाडीचा खासदार इकडे असावा एका बाजूला महाविकास आघाडी आणि महायुती आहे आणि त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी तर जर समजा तुम्ही उमेदवार उभा केला तर तुम्हाला किती मोठं आव्हान असेल हे एवढे मोठे राष्ट्रीय पक्ष राज्य लेवल राज्यस्तरीय पक्ष आणि तुमचा पक्ष एकदा आमचा खासदार निवडून गेलेला आहे आपला सगळ्यांचा खासदार निवडून गेलेला आहे त्यामुळे आव्हान असं नाही भोजन विकासाखाली तीनशे पासष्ट दिवस जनतेबरोबर असते त्याच्यामुळे आव्हान असं काही नाही कार्यकर्ते डे टू डे दिवस काम करत असतात एवढंच आहे का आता कुठच्या पक्षाबरोबर जायचं कुठच्या पक्षाबरोबर जायचं नाही स्वतंत्र राहायचं काय जायचं ते हे लोकने ते जितेंद्र ठाकूर सांगणार आहेत ठरवणार आहेत मात्र काही लोक दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवत आहेत है, त्या ह्याच्याबरोबर जाणार आहेत त्याच्याबरोबर जाणार आहेत गेल्या पस्तीस वर्षामध्ये आमदार जितेंद्र ठाकूर यांनी कुठचाही जातीभेद पंत पक्ष असा कुठचाही भेद नाही म्हटला सगळ्या पक्षांबरोबर कामं केलेल्या आहेत सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे विधान परिषद असो का राज्यसभा गेल्या म्हणजे आत्ता मागील झालेल्या निवडणुकीबरोबर सगळ्यांनाच मत दिलेली आहे आता जो मध्यंतरीचा जो काळ गेलेला आहे म्हणजे प्रशासकीय राजवट सुरू आहे महानगरपालिकेची किंवा सगळी त्याचा या निवडणुकीच्या मतदानावर काय परिणाम होतो वसई मध्ये महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे आणि ज्यावेळी बॉडी होती त्यावेळी वेगळा अनुभव लोकांना होता आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये लोकांना एक वेगळा अनुभव आलेल्या कामं होत नाहीत उत्तरदायित्व कोणाचं नाही कोणी उत्तरं नीट देत नाही त्यामुळे लोकांचं असं म्हणणं आहे का बाबा आपला खासदार आपले आमदार आणि आपली महापालिका असणं गरजेचं आहे